श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दोन ऑक्टोबरला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहेत सर्वपित्री अमावस्या. या सर्वपित्री अमावस्येला भाद्रपद अमावस्या, दर्शी अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. सर्वपित्री अमावस्येला पितृपक्षाची समाप्ती होते. सर्वपित्री दर्शी अमावस्येला पितरांची पूजा केल्याने पितरांचा आशीर्वाद संपूर्ण कुटुंबाला मिळतो असंही म्हणतात. या दिवशी स्नान आणि दान करण्यासह पितरांना नैवेद्य अर्पण केला जातो आणि आपल्या पितरांची पूजा केली जाते. या दिवशी आपले पितृ हे नैवेद्य ग्रहण करून पृथ्वीवरून पुन्हा पितृलोकांमध्ये जात असतात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ज्या पितरांचे श्राद्ध त्यांच्या मृत्यूच्या तारखेनुसार केले गेले नाही किंवा किंवा ज्यांच्या मृत्यूची तारीख माहिती नसते अशा पितरांचे श्राद्ध केले जाते. सर्वपित्री दर्शी अमावस्येला नदीच्या काठावर किंवा पिंपळाच्या झाडाखाली श्राद्ध करणे अतिशय चांगले मानले जाते. असं केल्याने पितर सहज पाणी आणि अन्न सेवन करू शकता. या दिवशी पितरांचे पूजन केल्याने पितृदोष दूर होतात आणि क्रोधी पितरांचाही राग दूर होतो असे मानले जाते. यामुळे या दिवशी पितरांचं श्राद्ध करण्यासोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दही भाताचे अतिशय प्रभावी असे पाच उपाय सांगणार आहेत. तुमचे पित्र हे झाले असो किंवा नसो तरीही तुम्हाला सर्वांना या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी दही भाताचे हे पाच उपाय करायचे आहेत. हे पाच उपाय केल्याने कितीही प्रखर पितृदोष असेल तर त्यातून आपली मुक्तता होईल, घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील आणि कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होईल. तर असे कोणते पाच उपाय आपल्याला या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवताय नमः नक्की लिहा. तर पहा, बऱ्याच जणांना असे वाटते की आपले पित्र म्हणजे आपले सासू सासरे हे गेल्यानंतरच श्राद्ध जे आहे तर ते केलं जातं किंवा पितृदोष जो आहे तर तो आपल्या घराला लागत असतो. परंतु खरं तर पहा, पितृदोष हा फक्त एका पिढीचा लागत नाही तर आपल्याला तीन पिढ्यांचा पितृदोष जो आहे तर तो भोगावा लागत असतो. म्हणून जरी आपले सासू सासरे जे आहे किंवा आई वडील जे असतात ते अजूनही असेल तरीही तुम्हाला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कावळ्यांना नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. जर घराला पितृदोष लागलेला असेल तर त्याचे भयंकर परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. एक वेळ आपल्याला देव माफ करू शकतात, परंतु आपले पितृ जे आहे तर ते आपल्याला कधीच माफ करत नाही. म्हणून त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा पितृपक्ष अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि त्यामध्ये सर्वपित्री अमावस्या हा शेवटचा दिवस असतो आणि यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये तुम्ही कुठलेही उपाय केले नसेल, श्राद्ध केले नसेल तर तुम्हाला या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी दही भाताचे हे प्रभावी पाच उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत किंवा या पाच पैकी तुम्ही एक उपाय केला तरी सुद्धा चालेल. घराला पितृदोष लागल्यामुळे आपल्या घरातील संपत्ती ही हळूहळू कमी होऊ लागते, संपत्तीमध्ये वाढ होत नाही. म्हणून घरातील व्यक्ती कधीकधी भरपूर कष्ट मेहनत करत असतात, परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही. घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतात, शुभकार्य घरामध्ये घडत नाही, कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. घरात लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात, परंतु त्यांचा विवाह जो आहे तर तो जुळत नाही. संतान प्राप्तीमध्ये अडचणी येत असतात, घरातल्या मुलांची प्रगती होत नाही, घरामध्ये आजारपण, संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या येऊ लागतात. घरातील सुख शांती जे आहे तर ते पितृ हिरावून घेत असतात, कुटुंबामध्ये अंतर आणत असतात. आणि म्हणून आपल्याला हे दही भाताचे पाच उपाय जे आहेत तर ते या सर्वपित्री अमावस्येला पितृदोष दूर करण्यासाठी करायचे आहे. जर तुम्हाला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी हे उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही आज आणि उद्या हे पितृपक्षाचे दोन दिवस बाकी आहे तर या दिवशी तुम्ही हे उपाय केले तरीसुद्धा चालेल. हा दही भाताचा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त दोन वस्तू लागणार आहेत, ते म्हणजे भात आणि दही. या दोन वस्तू अशा आहे की त्या सर्वांच्याच घरामध्ये उपलब्ध होऊ शकतात, म्हणून हा उपाय प्रत्येक घरामध्ये न चुकता करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला भात लागणार आहेत. हा भात शिजवताना तुम्हाला त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मीठ किंवा तेल जे आहे तर ते घालायचं नाही. फक्त वाटीभर तुम्हाला भात तयार करायचा आहे. हा भात तुम्हाला एखाद्या पिंपळाच्या पानावरती किंवा केळीच्या पानावरती किंवा तुम्ही एखाद्या द्रोणमध्ये, एखाद्या वाटीमध्ये हा भात जो आहे तर तो तुम्हाला काढून घ्यायचा आहे. त्यावरती तुम्हाला एक चमचाभर दही टाकायचं आहे आणि हा दही भात तुम्हाला घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. सोबत तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि यानंतर ना हे पाणी आणि दही भात घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या अंगणामध्ये जायचं आहे.
तुमच्या घराच्या अंगणामध्ये जी कुठली दक्षिण दिशा असेल त्या दिशेला तुम्हाला हा दही भात आणि हे पाणी ठेवायचं आहे. यानंतर ना हे पाणी जे आहे तर ते आपल्याला त्या दही भातावरती तीन वेळा ओम पितृदेवताय नमः असं म्हणत फिरवून घ्यायचं आहे. यानंतर ना दोन्ही हात जोडून आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. पितरांना तुम्हाला सांगायचं आहे की हा नैवेद्य तुम्ही ग्रहण करा, आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती राहू द्या अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः हा अकरा वेळा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे आणि तिथून तुम्हाला दर्शन करून तुमच्या घरामध्ये यायचं आहे. अशा वेळी तिथे एखादा काळा कुत्रा येईल किंवा इतर कुठला कुत्रा येईल किंवा तिथे कावळा येईल, इतर कुठलेही पक्षी येतील आणि तो भात जो आहे तर तो खाऊन जातील. यानंतर काही भात वाटीमध्ये तसाच उरला तर तो भात तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. तिथे असणाऱ्या कीटक मुंग्या जो आहे तर तो भात खाऊन जातील. तर हा पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. यानंतर दुसरा उपाय हा तुम्हाला तुमच्या घरामध्येच करायचा आहे. यासाठी सुद्धा आपल्याला एक वाटीभर पांढरा भात लागणार आहे. सांगितल्याप्रमाणे मीठ आणि तेल न घातलेला वाटीभर भात घ्यायचा आहे. त्यामध्ये एक चमचाभर दही टाकायचं आहे, पाणी घ्यायचं आहे आणि हा दही भात आपल्या घरामध्येच आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. आणि सांगितल्याप्रमाणे सेम तुम्हाला थोडंसं पाणी घेऊन त्या भातावरती ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असं म्हणत फिरवायचं आहे. पितरांना प्रार्थना करायची आहे, तुमचं काही चुकलं असेल तर तशी क्षमा याचना तुम्हाला करायची आहे. आणि यानंतर हा दही भाताचा नैवेद्य आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. यानंतर ना हा नैवेद्य तुम्हाला काही वेळाने, जर तुम्ही हा उपाय सकाळी केला तर संध्याकाळी तो दही भात तुम्हाला उचलायचा आहे आणि घराच्या बाहेर एखादा कुत्रा असेल तर त्या कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. जर हा उपाय तुम्ही सायंकाळी केला म्हणजे रात्री केला तर तो दही भात दुसऱ्या दिवशी तुम्हाला उचलून एखाद्या कुत्र्याला किंवा कावळ्याला खाऊ घालायचा आहे. यानंतर ना जर आपल्या घरामध्ये सतत एखादी आजारी असणारी व्यक्ती असेल, सतत त्या व्यक्तीला दवाखाना चालू आहे किंवा आपल्या घरामध्ये एखादं मूल असेल ते सतत चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, तर अशा मुलांवरून आणि घरातल्या आजारी व्यक्तीवरून तुम्हाला असा वाटीभर दही भात घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. टाकताना खाली जमिनीवरती टाकू नका, एखादी पत्तरवाळी किंवा पेपरवरती हा भात तुम्हाला टाकायचा आहे, जेणेकरून तिथे येणारे पक्षी, कीटक, मुंग्या तो भात येऊन खाऊन जातील. तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला तुमच्या घरातील अशी एखादी व्यक्ती असेल किंवा घरातली मुलं असेल तर त्यांच्यासाठी तुम्हाला करायचा आहे. यानंतर शेवटचा उपाय हा तुम्हाला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी रात्री करायचा आहे. रात्रीच्या वेळी तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुमच्या घरातला सगळा स्वयंपाक वगैरे करून झाल्यानंतर ना जेव्हा तुम्ही झोपायला जाणार आहे तर त्याच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला दही भात घ्यायचा आहे, त्यावरती तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा दही भात आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना, मोठ्या ज्या वस्तू असेल तर त्यांना टच करायच्या आहेत. आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा हा दही भात उतरवून घ्यायचा आहे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा हा दहीभात तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे आणि यानंतर हा दहीभात तुम्हाला तुमच्या घरामध्ये बाथरूममध्ये ठेवायचा आहे. बाथरूममध्ये ठेवताना डायरेक्ट खाली वाटी ठेवू नका, एखादी बकेट वगैरे तुम्हाला पालथी ठेवायची आहेत आणि रात्रभर हा दहीभात तुम्हाला बाथरूममध्ये ठेवायचा आहे. यानंतर ना दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला ती दही भाताची वाटी जी आहे तर ती उचलायची आहेत, घराच्या बाहेर घेऊन जायची आहेत आणि एखाद्या पेपरवरती किंवा पत्रवाळीवरती हा दहीभात जो आहे तर तो तुम्हाला टाकायचा आहे, जेणेकरून तिथे येणारे पक्षी, कीटक, कावळे, त्याचबरोबर कुत्रे हा दहीभात येऊन खाऊन जातील. यामुळे सुद्धा घरातील कितीही प्रखर पितृदोष जो आहे तर तो दूर होतो आणि घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. तर असे हे अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत तर ते तुम्हाला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत किंवा आज आणि उद्यासुद्धा तुम्ही हे जे उपाय आहेत तर हे करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.